पण इथे आल्यानंतर जेव्हा ह्या मुलांना सगळ्यांना पाहिलं आम्ही सगळ्यांनी आणि त्या ज्या फिलिंग झालेल्या आहेत त्या आम्ही शब्दांमध्ये व्यक्त नाही करू शकत. म्हणजे डोळ्यांमध्ये पाणी आलं मला हे सगळं पाहून. आणि तुम्ही लोक यांच्यासाठी दिवस रात्र काम करताय, तर तुमचं जेवढं कौतुक करता येईल तेवढं कमी आहे. आणि खरं आहे की म्हणजे मी तुम्हाला हा प्रश्न विचारला की या मुलांचे खरंच आईवडील येतात का भेटायला, आणि तुम्ही सांगितलं की बाबा दिवाळी असून पण असं काही कोणी आलं नाही आहे 99%, पण तुम्ही तुमची दिवाळी सोडून यांच्यासाठी दिवसभर इथे आहात. आम्ही तर फक्त म्हणजे दिवाळीच्या निमित्ताने त्यांना भेटायला आलो, एक संध्याकाळ दिली आहे त्यांच्यासाठी. पण तुम्ही जो 8-10 लोकांचा स्टाफ आहे जे रात्रंदिवस त्यांच्यासाठी काम करतायत, तुमचं खरंच कौतुक करेल तेवढं कमी आहे. आम्ही इथून पुढं बऱ्याच फ्रिक्वेंटली इथे येत जाऊ आणि जेवढं शक्य आहे आमच्याकडून मेडिकल स्वरूपाची आणि बाकीच्या स्वरूपात तुम्हाला मदत करूच, हे तर मी आश्वासन देतो. प्लस ह्या गोष्टीचा मी माझ्या मित्रांमध्ये पण प्रसार करेल आणि जेवढ्या लोकांकडून शक्य आहे तेवढ्या लोकांकडून थोड्या छोट्या स्वरूपात जर काही मदत करता आली तर आम्ही प्रयत्न करू त्याच्यासाठी. धन्यवाद.